एका गावात चार मित्र राहत असतात. त्यांच्यातल्या एका मित्राच्या डोक्यात एक आयडिया येते. त्याला असं वाटतं की आपण शेळ्यांचा बिझनेस करावा, काहीतरी करावं रिकामं बसण्यापेक्षा. आणि त्याच्या डोक्यात जशी आयडिया येते तो त्याच्या मित्रांना जाऊन सांगतो की मी ठरवलंय की मी शेळ्यांचा बिझनेस करणार आहे, म्हणून मी उद्यापासून जाऊन जंगलातून शेळी आणणार आहे. हे जसंही त्याचे मित्र ऐकतात ते आपापसात काहीतरी खुसफुस करायला लागतात आणि ते ठरवतात की आपण काहीतरी युक्ती करूया. दुसरा दिवस उजाडतो. हा मित्र जंगलात जातो, जंगलातून शेळी शोधून आणतो आणि जंगलातून येत असताना वाटेत याला त्याच्या तीन मित्रांमधून एक मित्र भेटतो, जो त्याला म्हणतो की अरे तू तर शेळी शोधून आणणार होतास ना, हे गाईचं वासरू का घेऊन चाललायस? तो म्हणतो की अरे गाईचं वासरू, अरे शेळीचं पिल्लू आहे ते, गाईचं वासरू नाही आहे. असं बोलून हा मित्र पुढे जातो. पुढे त्याला त्याचा दुसरा मित्र भेटतो. तो सुद्धा त्याला तेच म्हणतो की अरे तू तर शेळी आणायला गेला होतास, गाईचं वासरू कुठून उचलून आणलंस? याला वाटतं की अरे ही शेळी यांना गाईचं वासरू कसं दिसत असेल? हा थोडा विचारात पडतो. त्याच्या मनात शंका येते की मी जंगलातून येताना माझ्याबरोबर काही भूताटकी तर झाली नाहीये ना, हे शेळीचं पिल्लू आहे की गाईचं, की काहीतरी वेगळंच आहे. तो घाबरायला लागतो आणि तेच विचार करत करत पुढे जात असतो. तेवढ्यात याला त्याचा तिसरा मित्र भेटतो आणि तो सुद्धा त्यांचं ठरल्याप्रमाणे याला तोच प्रश्न विचारतो की अरे तू तर शेळी आणणार होतास ना, गाईचं वासरू का आणलंस? आणि तेव्हा त्याला खात्री पटते की त्याच्यासोबत काहीतरी चुकीचं घडलंय, त्याच्यासोबत काहीतरी भूताटकी झाली आहे किंवा काहीतरी वेगळं घडतंय. आणि तो त्या शेळीला तिथेच सोडून तिथून पळून जातो. आणि हे तिघही त्याचे मित्र त्यांचं ठरल्याप्रमाणे त्या शेळीला घेतात आणि फस्त करतात. मित्रांनो, म्हणूनच आपण ठरवलेलं कार्य पूर्ण होईपर्यंत त्या कार्याबद्दल कुणालाही सांगू नका, नाहीतर मित्रांच्या वेशात असलेले आपले शत्रू आपला केव्हाही घात करू शकतात. आपल्या आजूबाजूला असे बरेचसे लोक असतात ज्यांना नाही वाटत की आपलं चांगलं व्हावं. म्हणून आपल्या डोक्यात जी काही प्लॅनिंग असते ना, आपल्याला काही घ्यायचं असतं, काही करायचं असतं, ते आधी करा आणि मग दुसऱ्यांना ते दिसू द्या. स्वतःहून प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकजण आपला हितचिंतक असेलच असं नसतं.